सर्दी खोकला असो किंवा मग हिवाळा पावसाळ्यातलं थंड वातावरण असो, अशा वेळेस जास्तीत जास्त आपण गरम पदार्थ खाणं किंवा पिणं निवडतो. जसे की डिंकाचे लाडू, ड्रायफ्रूट्स लाडू, पाया सूप, चिकन सूप, म्हणजे असे असे पदार्थ आपण खातो किंवा पितो ज्याने आपल्या शरीराला उष्णता मिळेल आणि आपली हाडं जी आहेत तीसुद्धा स्वस्थ राहतील. त्यातलाच एक पदार्थ म्हणजे पौष्टिक असं चिकन सूप. चिकन सूप आपल्या शरीराला उष्णतासुद्धा देतं किंवा सर्दी खोकला असेल तर त्यावेळेस थोडासा आरामसुद्धा आपल्याला या चिकन सूपने मिळू शकतो. सूप बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलंय. चिकन मी एका वेगळ्या ताटामध्ये काढून घेतले जेणेकरून चांगलं मिक्स करता यावं. त्यात मी इथे अर्धा लिंबाचा रस पिळलेला आहे. त्यासोबतच आपण काही मसाले घालणार आहोत. चवीनुसार मीठ घालायचं. अगोदर मी कमीच घालते, नंतर वाटलं तर आपण ॲड करू शकतो. त्यानंतर पाव चमचा हळदी पावडर आणि त्यासोबतच एक छोटा चमचा गरम मसाला पावडर. जास्त मसाले नाही, फक्त हळद आणि गरम मसाला आपण या चिकनला लावून घेणार आहोत. तर इथे मीठ, हळद, गरम मसाला आणि लिंबाचा रस घालून आपण हे छान चिकनला लावून घेऊया आणि मॅरिनेशनसाठी दहा मिनिट ठेवून देऊया. लिंबाचा रस घातल्यामुळे चिकनचं जे काही स्मेल असतं ते कमी होतं. चिकन मॅरिनेशनसाठी ठेवले तोपर्यंत आपण एक वाटण तयार करून घेऊया. एक अख्खा लसणाचा कांदा मी सोलून घेतलाय आणि अर्धा इंच आल्याचे तुकडे करून घेतलेत. तीन हिरव्या मिरच्या घेतल्यात, त्यातली एक मिरची आपण वाटणाबरोबर घालूया वाटण करायला आणि दोन मिरच्या नंतर घालूया. तर इथे लसणाचं प्रमाण मी जास्त घेतलेलं आहे, जितकं जास्त घ्याल तितकं चांगलं आहे, कारण लसूण आणि अद्रकमध्ये उष्णता असते. त्यासोबतच एक मोठा चमचा अख्खे धणे घातलेले आहेत. आता हे सगळे पदार्थ जराही पाण्याचा वापर न करता वाटून घेऊया. तर इथे मी असं दरदरीत वाटून घेतलेलं आहे. अख्खे धणे जे आहेत ते फ्रेश कुटून घेतले ना, वाटून घेतले की त्याची चव सूपमध्ये अजून छान येते. त्यानंतर इथे मी काही गरम मसाले घेतलेत, त्यात दोन तेजपत्ता, एक इंच दालचिनीचा तुकडा, सात आठ काळी मिरी, सात आठ लवंग आणि ज्या दोन मिरच्या ठेवलेल्या मी त्या दोन उभ्या चिरून घेतल्यात. लहान मुलांना सूप देणार असाल तर इथे तुम्ही गरम मसाल्याचं प्रमाण कमीसुद्धा ठेवू शकता, पण हे योग्य प्रमाण आहे, तुम्ही देऊ शकता आरामात. आता फोडणीसाठी इथे मी दोन चमचे साजूक तूप घातलेलं आहे. साजूक तुपामुळे अजून पौष्टिक होतं सूप. तुम्ही इथे तेलाचा वापर करू शकता, पण मी इथे तुपाचा वापर केलेला आहे. आता त्यात घालूया दोन उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि हे गरम मसाले. शक्यतो अख्खे मसाले घालताना जे तूप आहे ते हलकं गरम ठेवायचं आपल्याला, नाहीतर ते मसाले सगळे जळतात. त्यामुळे आपल्याला हलक्या गरम तुपामध्येच हे मसाले घालायचे आहेत. तीस सेकंदसाठी परतले मसाले की लगेचच आपल्याला जे आपण वाटण तयार करून घेतले ते घालायचं आहे. तर हे वाटणसुद्धा एकदम बारीक गॅसवरच आपल्याला परतायचं आहे, म्हणजे सगळे मसाले छान बारीक गॅसवर आपल्याला परतायचे आहेत, त्याने सूपची चव जी आहे ते अजून जास्त वाढेल.
तर आता इथे तुम्हाला जर तुपाचं प्रमाण कमी वाटलं तर तुम्ही इथे एखाद चमचा अजून ॲड करू शकता, कारण हे मसाले चांगले तुपात भाजले पण गेले पाहिजेत. त्यानंतर हे मी तेजपत्ताचे दोन तुकडे करते, कारण मिक्स करता करता तेजपत्त्यामुळे सगळा मसाला बाहेर उडतोय. तर आता हे मसाले पाहू शकता छान फ्राय झालेले आहेत. आता ह्यात आपण घालणार आहोत मॅरिनेट केलेलं चिकन. तर चिकनसुद्धा छान मॅरिनेट झालेलं आहे. मी मसाले फोडणीवर ह्यासाठी घातलं नाही, कारण मसाले काही काही वेळेला फोडणीवर जळतात, ते होऊ नये त्यामुळे मी चिकनलाच हे मसाले लावून घेतले, म्हणजे ते आतपर्यंत चांगले मुरतात सुद्धा. चिकनमध्ये तेल नाहीये व लाल मिरची पावडरसुद्धा नाहीये, त्यामुळे हे खूप पौष्टिक बनणार आहे. बाकी आपण हिरवी मिरची घातली कारण सूप आहे म्हणजे थोडं तरी तिखट पाहिजे. जर सर्दी खोकला असेल तर त्यावर थोडं तरी तिखट लागलं पाहिजे तरच फरक पडेल, किंवा तुम्हाला कमी तिखट हवं असेल तर तुम्ही इथे एखाद दोन मिरची घातली तरीही चालेल. तर आता हे चिकन जे आहे ते आपल्याला एकदम छान परतून घ्यायचं आहे. जर हे चिकन तुम्हाला खाताना एकदम सॉफ्ट आणि ज्यूसी पाहिजे असेल तर मग तुम्हाला हे पूर्णपणे वाफेवरच शिजवून घ्यायचं आहे, लगेच पाणी घालायचं नाहीये. चिकन घातल्यानंतर मी तुपावर चार ते पाच मिनिटसाठी मीडियम गॅसवर छान परतून घेतलं. त्यानंतर झाकण देऊन हे आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायचं आहे. फक्त अधूनमधून झाकण काढून थोडं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून खाली मसाला लागू नये. तीन चार मिनिट नंतर मी झाकण काढून चेक केलेलं आहे तर मस्त या चिकनला पाणी सुटलेलं आहे आणि ह्याच पाण्यावरच आपल्याला चिकन पूर्णपणे शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे वाफेवरच शिजवायचं आहे, जराही यात आता पाणी घालायचं नाहीये. चिकन एकदम हार्ड नको व्हायला, त्यासाठी तुम्हाला चिकनमध्ये लगेच पाणी घालायचं नाहीये. आधी नाईंटी पर्सेंट चिकन मस्त असं वाफेवरच शिजवायचं आहे, म्हणजे त्याची चव जी आहे ती अप्रतिम येते. तर तुम्ही पाहू शकता आता हे चिकन बऱ्यापैकी शिजलेलं आहे, तुटते सुद्धा, म्हणजे नाईंटी फाय पर्सेंट तरी हे चिकन चांगलं शिजलेलं आहे. आता ह्या स्टेजला मी ह्यात घालणार आहे पाणी. पाणीसुद्धा तुम्हाला गरमच घालायचं आहे, जर थंड पाणी घातलं तर तशी ती सूपची चव येणार नाही, त्यामुळे शक्यतो गरम पाण्याचा वापर करा, म्हणजे मसाल्यांचा जो फ्लेवर आहे तो छान टिकून राहतो आणि सूपसुद्धा चविष्ट तयार होतं. चिकन ऑलमोस्ट आपलं शिजलेलं आहे, आता फक्त फाय पर्सेंट शिजायचं राहिलं आहे, ते मी पाच ते सहा मिनिटसाठी असंच शिजवून घेणार आहे, म्हणजे सगळ्या मसाल्यांचा फ्लेवरसुद्धा पाण्यामध्ये चांगला उतरेल. ह्याच स्टेजला आपल्याला चवीनुसार मीठ कमी जास्त असेल तर ते घालायचं आहे आणि पाणीसुद्धा तुम्हाला किती सूप हवं आहे त्यानुसार घाला. थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर, तुम्हाला सूप जितकं हवं आहे त्याच्या डबल पाणी घाला, कारण हे आटल्यानंतर अजून कमी होईल. तर मी आता फक्त पाच ते सहा मिनिटसाठी अर्धवट झाकण देऊन हे सूप उकळवून घेणार आहे, म्हणजे त्याला हलका घट्टपणा येईल. चिकनमध्ये पाणी घातल्यानंतर अर्धवट झाकण देऊनच ते शिजवायचं, कारण पूर्ण झाकण देऊन शिजवलं तर जे मसाले असतात ते पूर्ण जाऊन झाकणाला चिकटतात आणि त्यामुळे त्याची चवसुद्धा सूपची कमी होते, त्याचा फ्लेवर कमी होतो. त्यामुळे आपल्याला हे अर्धवट झाकण देऊन पाच मिनिट शिजवून घ्यायचं आहे.
तर काही वेळानंतर हे पूर्णपणे चिकन सूप तयार झालेलं आहे. वाटली तर थोडीशी कोथिंबीर वरून घालायची आणि मस्त आपलं गरमागरम असं थंडीसाठी सर्दी खोकला असेल तर पिण्यासाठी हे चिकन सूप तयार झालेलं आहे. तुम्हाला जर काहीतरी हेल्दी खायचं असेल, कमी मसालेदार खायचं असेल तर हे सूप तुम्ही बनवू शकता. राईस बरोबर किंवा भाकर चुरून सुद्धा यात तुम्ही खाऊ शकता. म्हणजेच लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वच हे हेल्दी सूप पिऊ शकतात. तर सर्दी खोकल्यावर एकदम उत्तम आहे, शरीराला सुद्धा उष्णता मिळेल. तर सेम अशाच पद्धतीने तुम्ही पाया सूप सुद्धा तयार करू शकता. सेम रेसिपी, फक्त चिकनच्या ऐवजी त्यात पाया घालायचा, पण कुकरमध्ये शिजवायचा, कारण पाया शिजायला वेळ लागतो. तर ही रेसिपी कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलच्या खाली हाईपचं बटन नक्की दाबा.